Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
येरळा नदी पुलावरून वृद्ध दाम्पत्य गेलं वाहून. NDRFच्या मदतीनं रात्री उशिरापर्यंत शोधकार्य सुरू. तासगाव जुना सातारा रस्त्यावरील घटना. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील येरळा नदीला आलेल्या पुरामुळे तासगाव ते जुना सातारा रस्त्यावरील तांदळी वस्ती येथे पुलावरून वृद्ध दाम्पत्य मोटरसायकलसह वाहून गेल्याची घटना समोर आली आहे. रात्री उशिरापर्यंत NDRFच्या 2 टीमकडून शोधकार्य सुरू होतं. हे दाम्पत्य कोण होतं याची उशिरापर्यंत माहिती मिळू शकली नाही. गेल्या 4 दिवसांपासूनच्या संततधार पावसामुळे येरळा नदी दुथडी भरून वाहते. नदीला पूर आल्यानं नदीपुलावरील वाहतूक बंद होती. मात्र पुलावरील पाणी कमी होताच काही वाहनं ये जा करीत होते. रविवारी आणि सोमवारी सकाळी झालेल्या पावसानं नदीवरील पुलाच्या पाणी पातळीत वाढ झाली. सोमवारी संध्याकाळी नदीकाठावर नदी पार करून जाण्यासाठी काही जण मोटरसायकलसह थांबून होते, पण कोणाचं धाडस होत नव्हतं. याचवेळी एक वृद्ध दाम्पत्य मोटरसायकलवरून या ठिकाणी आलं. त्यावेळी काही जणांनी या दाम्पत्याला नदीला पाणी जास्त आहे, तुम्ही नदी पार करू नका असं सांगितलं. पण त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून या दाम्पत्यानं नदी पुलावरून मोटरसायकल दामटली आणि पुढे जाऊ लागले. पुलाच्या मध्यावर येताच चालकाच्या हातून मोटरसायकल निसटली आणि हे दाम्पत्य तोल जाऊन पाण्यात पडलं. काही क्षणात ते पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून गेले. पाण्याचा प्रवाह जोराचा असल्यानं काठावर असणाऱ्यांना या दाम्पत्याला वाचवण्यासाठी मदत करता आली नाही. 2-3 मिनिटात दाम्पत्य पाण्यात बुडून दिसेनासं झालं. नदीकाठच्या रहिवाशांनी पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ आणि तहसीलदार अतुल पाटोळे यांना माहिती दिली. NDRFच्या टीमला बोलावलं. 20 जवानांच्या 2 टीमनं नदीपात्रात 2 किलोमीटर परिसरात शोधमोहीम राबवली, पण रात्र झाल्यानं शोधमोहीम थांबवावी लागली. गळ टाकून मोटरसायकलचाही शोध घेण्याचा प्रयत्न केला असता पण तीही सापडली नसल्याचं दिसून आलंय. तासगाववरून स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.